येत्या 22 जानेवारीला राम मंदिरामध्ये रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना झाली, त्याला आज एक वर्ष पूर्ण होते आणि त्याचंच औचित्य साधून दापोलीमध्ये 21-22 जानेवारीला स्मृती सेतू व्याख्यानमाला आयोजित केलेली आहे. त्याचं पहिलं वर्ष असणार आहे. यापुढे दरवर्षी 21-22 जानेवारीला आपण व्याख्यानमाला आयोजित करणार आहोत आणि ह्या व्याख्यानमालेसाठी आपल्याला अतिशय उत्कृष्ट असा दर्जेदार व्याख्याता लाभला आहे श्री आशिष भारतवंशी. आणि व्याख्यानाचे विषय असणार आहेत 21 तारखेला बटे थे इसलिए कटे थे, हिंदू कुठे पराभूत होतो, आणि 22 तारखेला विषय असणार आहे उजवे खलनायक आणि डावे नायक रावण आणि कर्ण, या दोन आगळ्या वेगळ्या विषयांवर आशिषजी आपल्यासमोर आपलं प्रबोधन करणार आहेत. कार्यक्रम 21 आणि 22 जानेवारीला आहे, संध्याकाळी ठीक 7 ते 8:30 या वेळेला, आणि कार्यक्रमाचे ठिकाण आहे केळसकर नाक्यावर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयासमोर. त्या कार्यक्रमाच्या दिवशीच 22 तारखेला आपण महाआरती देखील करणार आहोत. संध्याकाळी 7 वाजता महाआरती करून आपण कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत. तर मी सगळ्यांना आवाहन करीन, स्मृती सेतू व्याख्यानमालेला सगळ्यांनी हजर राहून जास्तीत जास्त लोकांपर्यंत हे निमंत्रण पोचवावं आणि कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रम यशस्वी करावा. धन्यवाद.